सराफी दुकानातून सोन्याचे दागिने घेऊन पैसे दिल्याचा बनाव करून एका महिलेसह पुरुषाने दुकानाचे साडेतीन लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार सिडकोत घडला. याबाबत नितीन विष्णू सराफ यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, आरोपी राहुल सोनवणे उर्फ अजय वाघ व नमिता मोंडल या दोघांनी संगनमत करून दिनांक बारा मे रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास संदीप सोनवणे सिडकोतील दत्त चौकात असलेल्या न्यू कलावंती अलंकार या शॉपमधून व फिर्यादी नितीन सराफ यांच्या सराफी ज्वेलर्समधून दिनांक बावीस मे रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अनुक्रमे एक लाख पंच्याऐंशी हजार आठशे पन्नास व एक लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने खरेदी केले व हे सोन्याचे दागिने घेऊन पैसे दिल्याचा बनाव करून पाच हजार रुपये एक्स्ट्रा ट्रान्सफर झाल्याची बतावणी करीत ते पाच हजार रुपये परत घेतले. आरोपी राहुल सोनवणे व नमिता मोंडल यांनी अशा प्रकारे फिर्यादी नितीन सराफ व साक्षीदार संदीप सोनवणे यांची तीन लाख पन्नास हजार पाचशे ऐंशी रुपयांची आर्थिक फसवणूक केली. सराफांना गंडा घालणाऱ्या बंटी बबलीचा नाशकात धुमाकूळ घातला. ऑनलाईन पेमेंटचा फसवा मेसेज दाखवून सराफाला फसवल्याने सराफ असोसिएशन कडून अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. फसवणूक करणाऱ्या बंटी बबली सीसीटीव्हीत कैद झाले असून साडेतीन लाखाचे दागिने घेऊन पसार झालेल्या बंटी बबलीचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात महिलेसह पुरुषाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुंडे करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.